Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकशाही दिनात दाखल तक्रारींवर तातडीनं कारवाई करा, जिल्हाधिकारी विकास मीना यांचे निर्देश. लोकशाही दिनात आपल्या तक्रारींचे समाधान होईल या अपेक्षेने जिल्हाभरातून नागरिक या दिवशी तक्रारी दाखल करत असतात. त्यामुळे त्यांच्या तक्रारींचे वेळी समाधान होणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत तक्रारी प्रलंबित राहणार नाही याची विभागाने दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील बळीराजा चेतना भवन, YAVATMAL येथे लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. बैठकीला अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड, गृह शाखेचे पोलीस उपअधीक्षक प्रवीण हुड यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री मीना यांनी लोकशाही दिनात तक्रारी घेऊन आलेल्या नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. गतिमान प्रशासनाची संकल्पना आपण राबवतो आहोत आणि नागरिकांना कमी कालावधीत अधिकाधिक सेवा देण्याचं शासनाचं धोरण आहे. लोकाभिमुख प्रशासनाची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी नागरिकांच्या तक्रारींवर देखील कालमर्यादेत कारवाई होणं आवश्यक आहे. एकही विभाग तक्रारींवरील कारवाईत मागे राहणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. लोकशाही दिनात दाखल तक्रारींवर विभागाने पुढील लोकशाही दिनापर्यंत कारवाई करावी. अर्ज प्रलंबित राहता कामा नये. तक्रारींचे निराकरण स्थानिक स्तरावरच व्हायला हवे. तक्रारींवर गतीने कारवाई होण्यासाठी ऑनलाईन कार्यपद्धती आपण लवकरच आणणार आहोत, असे तक्रारींचे वर्गीकरण करून निराकरणाची प्रक्रिया अधिक गतिमान करणार असल्याचं जिल्हाधिकारी यांनी म्हटलेलं आहे. नागरिकांना चांगल्या आणि कालमर्यादेत विविध शासकीय सेवा उपलब्ध करून देऊन तक्रारींची संख्या कशी कमी करता येईल याकडे लक्ष देण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.